शेतातील तलावामध्ये, शेततलावामध्ये, शेततळ्यामध्ये प्लॅस्टिक अस्तरीकरण करण्यासाठी अनुदान मिळवण्याकरिता अर्ज कसा करायचा?
नमस्कार शेतकरी बंधूंनो, जय महाराष्ट्र. काय बा शेती करताय ना, केलीच पाहिजे, कारण वावर आहे तर पावर आहे. मी गजानन पोटे आपणा सर्वांचं स्वागत करतो शेती विश्व Farming World या यूट्यूब चॅनलमध्ये.
शेतातील शेततलावामध्ये, शेततळ्यामध्ये प्लॅस्टिक अस्तरीकरण करण्याकरिता
अनुदान मिळवण्यासाठी अर्ज कसा करायचा या योजनेविषयी अधिक माहिती हवी असल्यास आपण आपल्या भागातील तालुका कृषी अधिकारी साहेबांशी संपर्क साधावा.
तर चला मित्रांनो, पाहूया ऑनलाईन अर्ज करा कसा करायचा. याकरता आपणास गुगल क्रोमवरती क्रोम ओपन करायचा आहे, तुमच्या लॅपटॉपवरती, मोबाईलवरती, पी सीवरती. जर तुम्ही मोबाईलवरती गुगल क्रोम ओपन करत असेल तर तुम्हाला या टी एन टी बारवरती जाऊन डेस्कटॉप व्ह्यू सिलेक्ट करावं लागेल. त्यानंतर इथे टाईप करायचं आहे महाडीबीटी farmer log in. महाडीबीटी farmer log in type केल्यानंतर महाडीबीटी महाराष्ट्र G O V dot in या साईटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही दोन प्रकारे लॉग इन करू शकता. एक तर तुमचा वापरकर्ता I D, user I D आणि पासवर्डच्या सहाय्याने, तसेच आधार कार्ड नंबरच्या सहाय्याने. आपले सरकार नावाची अशी एक साईट ओपन होईल. आधार कार्ड नंबर इथे प्रविष्ट करायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला असा मेसेज येत असेल, your Aadhaar number is not registered, म्हणजे तुम्ही आधी कुठल्याही प्रकारचं यामध्ये लॉग इन केलेलं नाही आहे. करायचं आहे की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन त्या व्हिडिओप्रमाणे तुम्हाला तुमचं महाडीबीटी पोर्टलवरती नवीन रजिस्ट्रेशन करायचं आहे. हे रजिस्ट्रेशन झाल्यानंतर हा व्हिडिओ नेक्स्ट स्टेप आहे तुमची, म्हणजे नंतर मग तुम्ही ह्या व्हिडिओची सुरुवात करू शकता. आधार कार्ड नंबर प्रविष्ट केल्यानंतर सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं. ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर ओ टी पी पाठवा. ओ टी पी पाठवानंतर इथे मेसेज येईल, तुमच्या रजिस्टर्ड जो आधारला लिंक मोबाईल आहे त्यावरती ओ टी पी सेंड करण्यात येत आहे. ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर तुमच्या रजिस्टर्ड मोबाईलवरती आलेला ओ टी पी इथे प्रविष्ट करायचा आहे. आलेला ओ टी पी प्रविष्ट केल्यानंतर इथे ओ टी पी तपासावरती क्लिक करायचं आहे.
आपण या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब केल्याने आम्हाला मोटिवेशन मिळतं. आणि बरं का मंडळी, सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही बरं का.
ओ टी पी तपासा यावरती क्लिक केल्यानंतर आपले सरकार महाडीबीटीचा तुमचा log in I D open होईल. या लॉग इन I डीमध्ये अर्ज करा यावरती क्लिक करायचं आहे. शेतातील तलावामध्ये शेत शेततळ्यामध्ये अस्तरीकरण करण्याकरिता अर्ज करायचा आहे. तो घटक सिंचन साधने व सुविधामध्ये येतो, म्हणून आपणास सिंचन साधने व सुविधा समोरील बाबी निवडा वरती क्लिक करायचं आहे. इथे आपणास मुख्य घटक निवडायचा आहे, सिंचन साधन आणि सुविधा. बाब निवडायची आहे. शेतातील तलावामध्ये प्लॅस्टिक अस्तरीकरण अस्तर, यामध्ये साईज निवडायची आहे. तुमच्या शेतामध्ये किती बाय कितीचा शेततलाव आहे ती साईज इथे टाकायची आहे. त्यानंतर अटी व शर्ती मान्य करायच्या आहे. जतन वरती क्लिक करायचं आहे. घटक ये यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे. आपणास आणखी घटक निवडायचे आहेत का? नाही, नो. अर्ज सादर करा वरती क्लिक करायचा आहे. हा टॅब मेसेज व्यवस्थित वाचायचा आहे. ओके, पहावरती क्लिक करायचं आहे. पहावरती क्लिक केल्यानंतर इथे
शेतातील तलावामध्ये अस्तर हा घटक आलेला आहे, त्याला प्राधान्य क्रमांक एक द्यायचा आहे आणि इतर जे तुम्ही अर्ज केलेले आहे त्यांना एक, दोन, तीन प्राधान्य क्रमांक द्यायचा आहे. अटी व शर्ती मान्य करायचा आहे आणि अर्ज सादर करायचा आहे. आपण घटकासाठी यशस्वीपणे अर्ज केला आहे, ओके. यानंतर छाननी अंतर्गत अर्जामध्ये तुम्ही बघू शकता, शेतातील तलावामध्ये प्लॅस्टिक अस्तरीकरणासाठी तुमचा अर्ज अर्ज स्थितीमध्ये इलिजिबल फॉर लॉटरी झालेला आहे, म्हणजे तुमचा अर्ज हा व्यवस्थितपणे सबमिट झालेला आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र. जर आपणास असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा.